मेंगडेवाडी हे डोंगरकुशीत वसलेलं आंबेगाव तालुक्यातील छोटंसं गाव. मंचर शिरूर रस्त्यावर असल्याने या गावाला महत्त्व प्राप्त झालंय. एक गाव, एक गणपती, एक नेता, एक पक्ष आणि ग्रामस्थांचा एक विचार असं या गावाचं वैशिष्ट्य. गावाबाबत कोणताही निर्णय हा गणपतीच्या प्रांगणात बसूनच घेतला जातो. अनेक वर्षांची ही परंपरा आहे. ग्रामस्थांनी बाळासाहेब मेंगडे यांची लोकनियुक्त सरपंचपदी निवड केली आणि गाव प्रगतीपथावर पोहोचलं. बाळासाहेब यांचे वडील राजकारणात सक्रिय होते. अनेक लोक वेगवेगळ्या समस्या घेऊन घरी येत असत. त्यातूनच त्यांना सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली. 1978 सालापासून ते समाजकार्यात सक्रिय असून त्यांच्या अनुभवाचा गावच्या विकासासाठी मोठा फायदा होतोय. 80% समाजकारण आणि 20% राजकारण असे त्यांचे धोरण. मागासलेल्या लोकांना पुढे घेऊन जाण्यासाठी तसेच भौतिक विकासासह सामाजिक विकासासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असतात. रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण अशा एक ना अनेक कामांचा विकास त्यांनी साधलाय. अनेक कामे पूर्ण झाली असून काही प्रस्तावित आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली गावात विकासाची गंगा वाहते. आगामी काळात करावयाच्या कामांसाठी त्यांचा सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेले बाळासाहेब मेंगडे यांचे कार्य आदर्श असेच आहे. बाळासाहेब सावळेराम मेंगडे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी बाळासाहेब सावळेराम मेंगडे, लोकनियुक्त सरपंच, मौजे मेंगडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. खरं तर आमचं मेंगडेवाडी गाव हे अत्यंत डोंगरकुशीमध्ये वसलेलं एक छोटंसं गाव फक्त, परंतु मंचर शिरूर रस्त्यावर असल्यामुळं गावाला महत्त्व प्राप्त झालं. आणि आमच्या गावामध्ये 1990 साली ग्रामपंचायतचं ओपनिंग झालं, तेव्हापासून आमचं गाव स्वतंत्र कारभार या ठिकाणी आमचे लोक पाहू लागले. आणि हे पाहत असताना आमच्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की गावामध्ये एक गाव एक गणपती, एक नेता एक पक्ष आणि सगळ्यांचा, सर्व ग्रामस्थांचा एक विचार.
असं असणारं हे छोटंसं गाव जरी काही मुद्दे येत असतील तरी परंतु आमचे गाव पातळीवर निर्णय घेत असताना संपूर्ण सगळे ग्रामस्थ गणपतीच्या प्रांगणात बसून निर्णय घेत असतात. ही आमची पूर्वीपासून ही प्रथा आजही आम्ही या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. 18 डिसेंबर 2022 रोजी सरपंच म्हणून निवड झाली. तेव्हापासनं गावामध्ये ज्यावेळेला सरपंच पदावर नेमणूक झाली, पहिला माझ्या डोक्यामध्ये एकच विचार आला की सर्व ग्रामस्थांना बरोबर घेतल्याशिवाय, महिलांना, युवकांना, सगळ्यांना बरोबर घेतल्याशिवाय आपल्याला गाव पुढे घेऊन जाता येणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून महिलांना सगळं एकत्रित करणं, गावातील काही लोक चांगल्या चांगल्या हुद्द्यावर बाहेर नोकरीसाठी काम करत असताना त्यांचा देखील आम्हाला मार्गदर्शन घेणं गरजेचं वाटलं. म्हणून अनेक वेळा त्यांच्या मार्गदर्शनाचं घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यांची एक ग्रुप बनवून त्यांचंही आम्हाला या ठिकाणी फार मोठं योगदान मिळते. त्याचप्रमाणे महिला देखील दर 4 तारखेला या ठिकाणी मिटिंग लावून त्यांचा संपूर्ण अहवाल आमच्याकडे देत असतात. आम्ही त्यांना प्रोत्साहन देत असतो. स्त्री शक्तीची ताकद ही आगळी आणि वेगळी आहे. ती ताकदीचा उपयोग जर गावासाठी करून घेतला तर गाव निश्चित प्रगतीपथावर जाईल. ही भावना लक्षात घेऊन आम्ही स्त्रियांना, महिलांना खूप प्राधान्यानं त्यांच्या काही योजना असतील, वैयक्तिक योजना असतील, महिलांसाठी योजना असतील, त्या प्रथमतः पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळं स्त्रियांचं, महिलांचा देखील या ठिकाणी सहभाग वाढलेला आहे.
टाकचारा काढधारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
1978, आज माझं वय पूर्ण 70 वर्षाचं होत आहे, परंतु 1978पासून मी राजकारणात येण्याची भावना जी निर्माण झाली, खरं तर माझ्या घरामध्येच वडील हे राजकारणी आदरणीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील माजी आमदार यांच्या समवेत सतत असल्यामुळं आणि त्यांची एक घट्ट मैत्री असल्यामुळं ते नेहमीच त्यांच्याबरोबर राजकारणात राहिले आणि त्यांचा वासा आणि वारसा घेऊन त्यानिमित्तानं लोक आमच्या घरी सतत यायचे, काही समस्या घेऊन, तर त्या निवारण करत असताना माझ्या डोक्यात ते यायच्या आणि त्या पुढील काळामध्ये त्याचीच आवड लागून समाजकार्य आपण देखील थोडंफार आपल्या हातून व्हावं ही भूमिका मनामध्ये पक्की बसली आणि 1978पासून आजपर्यंत समाजकार्यामध्ये पुढाकार घेऊन खरं तर फार म्हणजे मला त्याची आवड निर्माण झाली आणि राजकारण कमी आणि समाजकारण जास्त ही भावना माझ्या डोक्यात असल्यामुळं मी समाजकारण 80% करतो आणि त्याच भावनेतून आज देखील पदावर जरी असलो तरी तीच भावना ठेवून लोकांना कोणीही असो, कसाही असो, तर त्याचा विचार आपण मागासवर्गीय असतील, इतर जातीची काही मागं राहिलेले लोक असतील, त्यांना आपल्याबरोबर कसं पुढे घेऊन जाता येईल या दृष्टिकोनातून सतत प्रयत्न चाललेला आहे. अशा प्रकारे समाजकारणाची आवड निर्माण झाल्यामुळं या गावामध्ये संस्था स्थापन करताना प्रामुख्यानं पुढे सहभाग घेऊन प्रत्येक संस्था, अनेक संस्था या ठिकाणी निर्माण करण्यात आल्या. विविध कार्यकारी सेवा सोसायटी असेल, गणेश देवस्थान ट्रस्ट असेल, दूध उत्पादक संस्था असेल, ह्या सगळ्या संस्था शेतकऱ्यांच्या हिताच्या संस्था निर्माण करत असताना त्यामध्ये पुढाकार घेऊन त्यांना मार्गदर्शन करून त्या संस्था आजही आमच्या एका विचारानं अतिशय उत्कृष्ट अशा चाललेल्या आहेत. आणि त्यामुळं आमचं संपूर्ण ग्रामस्थ आहेत हे एक विचारानं सगळ्या संस्थावर या ठिकाणी काम करतात. आजही कामं तर कितीही करत राहिले तरी कमीच पडतात. आज केलेले रस्ते उद्या वर्ष 2 वर्षांनी परत खड्डे पडतात, परत त्या रस्त्यांची कामं करत राहतात. भौतिक कामावर जोर देत असताना भौतिक कामं थोडीशी मागं ठेवून भौतिक कामांनी सुधारणा दिसू शकते, परंतु खऱ्या अर्थानं माझ्या मनातला जो विचार आहे तो माणसामध्ये प्रेम करून, आध्यात्मिक ज्ञानाचा वापर करून लोकांमध्ये प्रेम कसं वाढेल आणि लोकांमध्ये सौख्य भावना कशी वाढेल, त्याच्यातून जो विकास होऊ शकतो तो भौतिक विकासातून होणार नाही. म्हणून प्रत्येक घराघरामध्ये, भावाभावामध्ये, भावकीमध्ये प्रथम घर, नंतर भावकी, नंतर गाव अशी भावना रुजवून लोकांना प्रेरित करायचं काम मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी हाती धरलेले आहे आणि त्याचा परिणाम देखील आज आम्हाला चांगला मिळू लागला आहे. लोक फार प्रेमाने समस्या घेऊन येतात, आनंदाने परत जातात. लोकांच्या भावना त्या ठिकाणी निर्माण चांगले झालेले आहेत आणि म्हणून भौतिक कामं ही दरवर्षी चालू आहेत. एकतर आमचं नामदार असलेले दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचा असणारा आशीर्वाद आणि ते ह्याच गावचे असल्यामुळे, ह्याच गावचे सुपुत्र असल्यामुळं त्यांचा नेहमी आशीर्वाद लागतो. कोणतंही काम मागितलं तरी आम्हाला जास्त वेळ वाया जात नाही आणि त्यांच्या माध्यमातून आदरणीय विवेकदादा वळसे पाटील असतील, आदरणीय शिवाजीराव दादा असतील, आढळराव पाटील, तर त्यांच्याही माध्यमातून काही कामं आम्हाला या ठिकाणी मिळाली. आणि विशेष करून विवेकदादा वळसे पाटलांना कोणतंही काम सांगितलं तर लगेच आमच्यावर पहिली त्यांचा आशीर्वाद असल्यामुळं ते मान्य करून देतात आणि त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत 90 सालापूर्वी अनेक कामं आमच्या गावामध्ये पूर्ण झालेली आहेत. त्याचा देखील प्रगतीमध्ये गावाला फायदा झालेला आहे.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
गावामध्ये कामं चालू असताना खरं तर 5 कामं 1 कोटी मंजूर झालेली आहेत. आचारसंहिता, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आचारसंहिता आल्यामुळं ती कामं थोडीशी कामाला त्यांचं उद्घाटन, भूमिपूजन करता आलं नाही. परंतु आता या आठवड्यामध्येच आम्ही सगळ्या कामांचं भूमिपूजन करत असताना विशेष करून जुनी मराठी शाळा जी जुनी झाली होती आणि पडायला लागली होती. ती शाळा पाडून आज त्या ठिकाणी एक समाज मंदिर म्हणून 40 लाख निधी साहेबांनी आणि दादांनीच्या माध्यमातून आम्हाला मंजूर झालेलं आहे. त्याचं टेंडर पण झालेलं आहे. ते काम वर्षभरात पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे अनेक रस्त्यांची कामं आहेत. 20-20 लाख, 10-10 लाख असे जवळजवळ 5 ते 6 रस्ते आज भूमिपूजनाचे प्रतीक्षित आहेत. ते आता सुरू या एक आठवड्याच्या दरम्यान सुरू होणार आहेत. ती कामं पूर्ण पूर्ण होत आहेत. यापूर्वी देखील गेल्या वर्षी अनेक रस्त्यांची कामं झालेली आहेत. त्याचप्रमाणे साहेबांच्या माध्यमातून जो कॅनल आमच्या बाजूने गेलेला आहे, डिंबे धरणाचा जो कॅनल, उजवा कॅनल आहे, त्या कॅनलमुळं 2000 सालापासून, 2000 सालाला पाणी आलं तेव्हापासनं आमच्या गावामध्ये खरं तर पूर्वी प्रतिकूल परिस्थितीमध्ये पिण्यासाठीच देखील पाणी नसायचं, परंतु आज शेतीला एवढं मोठं पाण्याचं मिळू लागले, त्यामुळं गावची शेतीमधील प्रगती देखील फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामुळं चारचाकी बंगले ही संख्या देखील गावामध्ये चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. त्यामुळं गाव आज सुंदर असं कसं बनवलं. आमचा यापुढचा देखील मानस असा आहे की आपण कितीही केलं तरी कमीच असू, परंतु जितकं जास्तीत जास्त करता येईल आणि गावाबद्दल जितके योगदान देता येईल आणि गाव जितकं सुंदर करता येईल त्या दृष्टिकोनातून आम्हा सर्व ग्रामस्थांचे प्रयत्न या ठिकाणी चालू आहेत. सरपंच होण्याअगोदर मी प्रत्येक संस्थेवर गावामध्ये काम केलेलं आहे. प्रत्येक संस्थेमधून कामाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. आज देखील सरपंच झाल्यानंतर 1-1.5 वर्षाच्या काळामध्ये अतिशय भयानक असलेली गोष्ट किंवा भीतीची गोष्ट की वाघांचं या परिसरामध्ये ऊस क्षेत्र जास्त असल्यामुळं फार मोठी भीती निर्माण झालेली आहे आणि लोक रात्रीची घराच्या देखील बाहेर पडू शकत नाहीत. अशा अवस्थेमध्ये त्यांना काय मदत करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही CRS आमचे बंधू आदरणीय सुरेशजी मेंगडे साहेब, DCP Navi Mumbai यांच्या माध्यमातून CRS फंडातून आम्ही लाईटची मागणी केली असता खरं तर त्यांनी गेल्या वर्षी देखील आमची पाणी पुरवठ्याची योजना पूर्णपणे सौर ऊर्जा आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त करून दिली. गणेश मंदिरासाठी सौर ऊर्जेची लाईटची व्यवस्था करून दिली. मराठी शाळेसाठी देखील त्यांनी लाईटची व्यवस्था करून दिली. एका वर्षामध्ये 25 लाखाचा फंड उपलब्ध करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला मिळाला. त्यामुळं लाईटची देखील आमची चांगली व्यवस्था झाली आहे. आणि ज्या ठिकाणी आता कमी दिवे, जिथं लाईट नाही आहे त्या ठिकाणी आज देखील जवळजवळ 70 ते 90 दिवे CRS फंडातून त्यांनी द्यायचे मान्य करून आज या 8 ते 15 दिवसामध्ये ते बसवायचा आमचा मानस आहे. आणि त्याही निमित्तानं लाईटची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आमच्या गावाला कुठेही नव्हती आणि स्ट्रीट लाईट आता मिळू शकत नाही. त्या दृष्टिकोनातून काय करता येईल म्हणून सौर दिव्याची मागणी करून आता सौर दिव्याची मागणी आमची पूर्ण होत आहे. त्या दृष्टिकोन शेतकऱ्यांना त्याचा देखील चांगला फायदा होत आहे. ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आमच्याकडं पाणी पुरवठ्यासाठी एक स्वतंत्र विहीर घेऊन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पाणी पाणी पुरवठा योजना या ठिकाणी निर्माण झाली. आम्हाला खरं तर पूर्वी पाणी कमी असायचं, परंतु कॅनॉल गेल्यापासून आजपर्यंत त्या विहिरीला पाणी भरपूर आहे, पाणी कमी नाही आहे, परंतु फक्त गावठाणपुरतं मर्यादित पाणी आम्ही देऊ शकत होतो. तर गेल्या वर्षापासून आम्ही सर्व वाडी वस्तीला जलजीवन योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारची जी जलजीवन योजना आहे, हर घर हर जल, त्या माध्यमातून प्रत्येक घराला पाणी देण्याचा संकल्प निर्माण झाला आणि आज ते काम पूर्णत्वास आलेलं आहे. एक 10% काम अपूर्ण आहे, फक्त पूर्ण काम जलजीवनचं झालेलं आहे. त्यामुळं प्रत्येक घराला स्वच्छ पाणी, सुंदर पाणी असं प्रत्येक घराला या पुढच्या काळामध्ये 12ही महिने मिळू शकणार आहे. त्यामुळं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पूर्णपणे गाव त्यामध्ये समृद्ध आहे. त्याचप्रमाणे शाळेच्या बाबतीत म्हटलं, आपण कितीही मंदिरं बांधली किंवा मंदिरामध्ये खर्च केला तरी ज्या ठिकाणी शाळेतून आपले देव घडत असतात ते त्या मंदिर आम्हाला माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि ते देव घडवण्यासाठी शाळेला जी जी मदत लागेल, आमच्याकडे पहिली ते सातवी केंद्र शाळा, जिल्हा परिषदेची शाळा आहे, परंतु जिल्हा परिषदेच्या वतीनं शिक्षकाची पूर्तता कमी होते, काही वेळेला योजना कमी होतात, तर ते पूर्ण योजना आम्ही गावाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. शिक्षक ज्या वेळेला कमी पडतात त्यावेळेला वैयक्तिक आमचं एक तरुण लोकांचा ग्रुप आहे, त्या लोकांच्या माध्यमातून स्वतः वैयक्तिक देणग्या काढून आम्ही प्राथमिक शिक्षक म्हणून 2 महिलांची त्या ठिकाणी वैयक्तिक निवड करून त्यांचा पगार देत आहोत. त्यामुळे मुलांची गुणवत्ता त्या ठिकाणी सुधारण्यास मदत होत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, गावामध्ये काम करत असताना ज्यावेळेला लक्षात आलं की ग्रामीण भाग असल्यामुळं थोडा महिलांचा प्रतिसाद, सहभाग फार राजकारणामध्ये असेल किंवा गावाच्या विकासामध्ये असेल तर फार कमी असायचा. हा सहवास आपण वाढवल्याशिवाय गाव पुढे नेता येणार नाही ही कल्पना मनामध्ये सुचली आणि त्या माध्यमातून आम्ही महिलांना एकत्र केलं. सर्व बचत गटांच्या महिला असतील, इतर काही ग्रुप्स महिलांचे आहेत, ते सगळ्यांना एकत्र करून आम्ही दर महिन्याच्या 4 तारखेला त्यांची मीटिंग या ठिकाणी लावली आणि त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी वैयक्तिक योजनांचा लाभ त्यांना कसा देता येईल, त्या समक्ष आल्यानंतर त्यांना त्यांच्याकडून त्यांची कर्तव्य आणि हक्क कशी समजावून सांगता येईल, तुमचं प्रतिसाद गावाला, तुमचं ताकद कशी गावाला मिळेल आणि गावाकडून तुम्हाला काय मिळेल, हा उद्देश समजावून सांगण्यासाठी त्यांना दर महिन्याच्या 4 तारखेला मीटिंग घ्यायला लावली. त्याच्या पाठीमागचा उद्देश असा एक होता की काही काम नसेल तरी परंतु ज्या वेळेला एकत्र येतो कोणता ना कोणता विषय निघतो, महिला महिलामध्ये प्रेम निर्माण होतं, ओळखी वाढत जातात, सहभाग वाढत जातो. जसा सत्संग आहे तसंच हा एक प्रयोग राबवण्याचा दृष्टिकोन ठेवून मी म्हटलं काही जरी नसेल तर गप्पा मारा, एकमेकाची सुखदुःख विचारा आणि त्या सुखदुःखातून आपल्याला एकमेकाला काय मदत करता येईल त्याचं देखील त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून मदत होईल. आणि मग सरकारी योजना भरपूर असतात, त्या घेण्यासाठी त्यांना आपल्याला त्या तारखेला माहिती देता येते.
कोणाची अडचण असेल तर ती आपल्याला समजते. दुसरी गोष्ट की त्यांना आपल्याला ट्रेनिंग देताना महिलासाठी 15% राखीव निधी निश्चित राखला जातो, ठेवला जातो सरकारच्या वतीनं. तर त्याच्या माध्यमातून त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांना काय अपेक्षित आहे ते आम्ही देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. आज करत असताना आणि दरवर्षी आता गेल्या वर्षीच ड्रायव्हिंग स्कूल 4 व्हीलर आणि 2 व्हीलरचं जवळजवळ 40 महिलांना या ठिकाणी आम्ही दिलं. त्याचा फायदा देखील 2 व्हीलर आणि 4 व्हीलरचं दिलं आपल्या ग्रामपंचायतच्या योजनेच्या माध्यमातून. त्याचा फायदा देखील आज लगेच आम्हाला जाणवायला लागला. आणि शिवणकामाचे झाले, खाद्यपदार्थ कसे बनवायचे असे कोर्सेस झाले. त्यामुळं महिला स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील हा दृष्टिकोन मनात ठेवून त्यांना अनेक अनेक कला शिकवण्यासाठी आम्ही 4 तारखेला ही मीटिंग लावत असतो. त्याचा फायदा आम्हाला निश्चितच झालेला वाटतो की प्रेम वाढलं आणि महिलांच्या समस्या आम्हाला समजायला लागले, आमची उत्तर त्यांना कळायला लागली. त्या दृष्टिकोनातून कसं एकत्रीकरण होतं आहे आणि तीच एक हे घेऊन प्रेरणा घेऊन बाहेर गावची जी लोकं आमची तरुण कामाला स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी जातात त्या तरुणांचा देखील एक मोठा ग्रुप करून गावासाठी एक तास ही योजना त्यांच्यासाठी आम्ही राबवलेली आहे. आणि गावासाठी महिन्यातून 2 महिन्यातून एक दिवसातला एक तास त्यांनी द्यावा, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं आणि त्यांचा सहभाग देखील घेऊन काही वेळेला आर्थिक ज्या वेळेला अडचणी येतात अशी मुलं आमच्या पाठीमागे खूप हिरिरीने उभं राहतील आणि त्या माध्यमातूनही आम्ही गाव पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. गावामध्ये काम करत असताना कामं नेहमी चालू असतात, केलेली कामं नंतर परत करावी लागतात. अशी नेहमी जरी साखळी चालू असेल तरी भविष्यामध्ये एका गावातल्या लोकांना बाहेर जाण्यापेक्षा याच गावामध्ये छोटे छोटे कार्यक्रम आपल्याला स्वस्तात कसे करता येतील त्या दृष्टिकोनातून एक भव्य असं समाज मंदिर बांधून छोटे छोटे कार्यक्रम लग्नाचे असतील, तुमच्या गंधाचे कार्यक्रम असतील, साखरपुड्याचे कार्यक्रम असतील, कोणाचे वाढदिवसाचे कार्यक्रम असतील, असे गावातल्या लोकांना एक स्वस्तामध्ये सुंदर अशी व्यवस्था देण्याच्या प्रयत्नात आम्ही आहोत आणि ते काम भविष्यात आमचं पूर्ण करतोय. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांना विरंगुळा व्हावा, त्यांचं आयुष्य आनंदात जावं म्हणून एक विरंगुळा केंद्र या ठिकाणी निर्माण करण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे समाजामधील प्रत्येक घटकासाठी काही ना काही योगदान देण्याचा आणि त्यांना आनंदी ठेवण्याच्या प्रयत्नासाठी जे जे लागेल ते करण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये तरुणांसाठी त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून व्यायामशाळेची बांधणी पूर्ण झालेली आहे. त्याच्यामध्ये जिमचं साहित्य आता येणं बाकी आहे, ते बी एक महिन्याच्या आतमध्ये येऊन जाईल. त्यामुळं व्यायामशाळा झाली आणि गावाची स्वच्छता राखण्यासाठी गावामध्ये आरोग्य आरोग्य राखण्यासाठी आरोग्य, पाणी, लाईट हे महत्त्वाचे प्रश्न असल्यामुळं ह्याच्यावर प्रथम आपण त्यांना प्राधान्य देऊन आम्ही स्वच्छता मोहीम वर्षातून 2 वेळा गावामध्ये राबवतो. त्याचप्रमाणे तणनाशक असेल, धुरळ TCLची धुरळणी असेल, ही वर्षातून 2 वेळा गावामध्ये पूर्ण गावाच्या परिसरामध्ये करतो आणि त्यामुळं आरोग्याचा प्रश्न जवळजवळ आमच्याकडं फार कमी प्रमाणात रोगराईची शक्यता होते आणि त्याच्यावर अजून प्रयत्न करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आहे. खरं तर एवढं करीत असताना शेवटी प्रत्येक माणूस जन्माला आल्यानंतर जातो असं म्हणतात आणि हे तीव्र सत्य आहे. आणि जाताना देखील स्मशानभूमी आपली सुंदर असावी, स्मशानभूमीत गेल्यानंतर आनंद असावा. माझी तर त्या पुढची ही कल्पना अशी आहे की माणूस ज्या वेळेला अशांत होतो त्यावेळेला स्मशानभूमीत जाऊन जर 15 मिनिट जर शांत बसला एक त्या ठिकाणी, तर अशी स्मशानभूमी बनवायची की त्या ठिकाणी जाऊन गेल्यानंतर माणूस शांत झाला पाहिजे, सगळे डोक्यातले विचार निघून परत आपल्या पूर्वीसारखं कामाला लागला पाहिजे. तर स्मशानभूमीच्या बाबतीत देखील अशी एक भावना आहे, ती देखील एक सुंदर स्मशानभूमी बनवायची आणि त्या पद्धतीत आत्तापर्यंत खूप काम झालेलं आहे, थोडंसं काम बाकी आहे, ते देखील पुढील आपल्या काळामध्ये पूर्ण करण्याचा मानस आहे. त्याचप्रमाणे आमचा जो छोटासा गाव आहे तो गाव देखील संपूर्ण आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल किंवा एक सुंदरतेच्या दृष्टिकोनातून असेल, संपूर्ण गाव रिंग रोडने आमचा पक्क्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यामध्ये तयार झालेला आहे. संपूर्ण गावाला कॉन्क्रीट रस्ते पूर्ण आहेत आणि अजून ज्या ज्या ठिकाणी जमीन खचते वगैरे अशा ठिकाणी देखील कॉन्क्रीट रस्ते करण्याचा आमचा मानस आहे. गावामध्ये अनेक योजना राबवत असताना पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून देखील अतिशय महत्त्वाचा भाग राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, पर्यावरणाच्या दृष्टीने आज अनेक प्रयत्न करताना दिसत आहेत, अनेक संस्था त्यामध्ये सहभागी होतात. तोच उद्देश गावामध्ये पकडून आमच्याकडे एक तरुण मंडळांची ग्रुप तयार करून वटवृक्ष नावाचं जो आम्ही संस्था स्थापन केली, त्या वटवृक्ष संस्थेच्या माध्यमातून स्वदेशी झाडं, ऑक्सिजन देणारी पूर्ण झाडं अशी आजपर्यंत गावामध्ये जवळजवळ 5000 झाडं लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक असणारी बेलाची झाडं देखील 1000 झाडांची लागवड झालेली आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून गाव स्वयंपूर्ण होईल असे मला खात्री आहे. भारत सरकार आयुष मंत्रालय यांच्यामार्फत ज्या वेळेला पुणे विद्यापीठामधून कार्यक्रम आला की औषधी वनस्पतीचे लागवड करून प्रत्येक गावाला वेगवेगळ्या गावांना वेगवेगळी औषधी झाडं देऊन गाव स्वयंपूर्ण करायची, त्यावेळेला मेंगडेवाडी गाव हे बेलाचं झाड म्हणून संपूर्ण भारतामध्ये प्रथमतः आमचं बेलाचं गाव म्हणून प्रसिद्ध करण्यात आलं आणि आज 1000 झाडं बेलाची लावली असून आज चांगल्या अवस्थेत आहेत. अजूनही जवळजवळ 7000 झाडं लावण्याचा आमचा मानस आहे आणि पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेऊन आज मेंगडेवाडी गावाचं नाव संपूर्ण भारत देशामध्ये या कार्यक्रमामुळे झालेलं आहे. धन्यवाद.